बोला, जोरात म्हणायचं आता.
हा.
येतो येतो.
जय मल्हार.
जोरात म्हणा, येतो येतो.
जय मल्हार.
चला येणार.
कमांडो विनोद हिवाळे आमच्या बरोबर आहेत. मी आता यांच्याबरोबर ट्रॅक करत असताना एक वेगळी ऊर्जा मिळाली. ते DCP साळी साहेबांचे गार्ड म्हणून, बॉडीगार्ड म्हणून सुद्धा काम करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं की हे फार मोठ्या फायटिंग फोर्समध्ये होते. मी इंडियन आर्मीमध्ये नोकरी करून रिटायर्ड आहे आणि ह्यांचं कार्य फार मोठं आहे. मी यांच्या जवळ आल्यानंतर त्यांचं बोलण्यातून मला कळालं, तर ह्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुम्ही तुमचं आता सध्या काय तुम्ही काम केलं आतापर्यंत, तुमचा इतिहास थोडा सांगा.
सध्या म्हणजे अगोदर मी सर 2007 मध्ये महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झालो.
म्हणजे पोलीस म्हणून?
ॲज SRPF जवान म्हणून.
बर.
आणि सुरुवातीला एवढा मॅच्युअर्ड नव्हतो, फक्त SRPF मध्ये पैसा देण्याचं काम करायचं बा, जेवढा पैसा मिळेल तेवढा प्राप्त करून कुटुंब चालवायचं.
हा.
पण जसं जसं मला माहीत झालं की बेसिकली 26/11 नंतर ज्यावेळेस एक specialise force commando force one establish केला गेला, basically after 26/11 attack on Mumbai, तर 5 ठिकाणी हल्ला झाला.
हा हा हा.
तर अशा स्पेशल फोर्समध्ये मी जवळपास 7 ते 8 वर्ष काम केलेलं आहे आणि 28 कोर्स आहे माझ्या नावावर.
28 कोर्स?
28 कोर्स, त्याच्यामध्ये bomb disposal course, jungle tactics and survival course, Krav Maga course, weapon tactics course, असे बरेचसे.
हा. हा.
म्हणजे एक सर्वसाधारण पोलीसमधून एक ॲडव्हान्स पोलीस मॅन कसा असला पाहिजे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. स्वतःची बडाई करत नाही, पण तुम्ही जर 1 रुपयाचा coin no left no right no up no down आणि एका स्टॅटिक ठिकाणी जर पकडला तर बिलकुल रुपयाच्या मधून छेद घेणारा मी व्यक्ती आहे. मी गोळीच्या साह्याने 1 रुपयाच्या बिलकुल ऍक्सिस पॉईंटवरती छेद घेईल.
गोळीचा
प्रॅक्टिकल बघायचं असेल तर वरिष्ठांनी परमिट केलं तर उद्या आपण फायर बटवर ते प्रॅक्टिकल करू. म्हणजे नॅशनल शूटिंगमध्ये तामिळनाडू या ठिकाणी, चेंगलपट्टू या ठिकाणी मी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आम्हाला DCP विक्रम साळी साहेब यांच्यामधला जो म्हणजे म्हणतात ना की हिरे की परख जोहरी करतायत, तर आमच्यातले सुप्त गुण त्यांनी ओळखलं आणि त्या गुणांनी त्या कलागुणांना विकसित करायचं काम त्यांच्यासोबत आम्हाला ठेवून करण्यात आलंय.
हा.
नाही तर जंग लागतो. जर तुमच्यातलं पोटेन्शियल एखाद्याने जर ओळखलं आणि त्या हिशोबाने जर तुम्हाला मार्गक्रमण करायला भाग पाडलं तर असे नवीन नवीन हिरे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तराशले जातील, घडले जातील.
फार मोठ्या गोष्टी, म्हणजे ह्यांना आम्ही ब्लॅक कमांडो म्हणतोय.
येस,
आणि मी मगाशी साहेबांशी बोलत असताना एक म्हणजे विषय असा निघाला की मलिक अंबरनं हे छत्रपती संभाजीनगर वसवलं, बरोबर?
बरोबर बरोबर सर, बरोबर.
पण तो मलिक अंबर कुठला होता? आफ्रिकेचा होता, बरोबर ना?
आफ्रिकेचा होता. Yes yes.
मग त्या मलिक अंबरनं हे वसवलं नाही म्हणून तुम्ही पण म्हणलं निग्रो सारखं म्हणलं तुम्ही आयजा म्हणलं.
रॅडक्लिफ आणि मॅकमोहन it's just boundaries.
हा.
आपल्याला साता समुद्रा पलीकडे जायचंय आणि इतर दुसऱ्या देशातल्या लोकांना सुद्धा आपल्याच बनवायचंय, ती कला आपल्यात जोपासायची.
आणि नेल्सन मंडेलाचं काय म्हणला होता तुम्ही?
हा, नेल्सन मंडेला म्हणजे आता सरांनी जसं कपिल शर्मा आहे, कपिल शर्मातले बरेचसे जे ऍक्टर्स आहेत ते स्वतः साडी घालतात, दाढी मिशा करतात आणि इतरांना हसवतात.
हा. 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 हा.
तर एक जरिया बना, एक माध्यम बना इतरांना हसवायचं. आणि जर तुमच्या एकट्यावर जर पॉईंट बसत असेल आणि त्यापैकी 10 लोक जर हसत असेल तर तुमच्यासारखं महत्भाग्य आणि नशीबवान तुम्हीच आहात. त्यामुळे स्वतःचा हसू करा, पण कमीत कमी 20 लोकांना हसवा, एवढी एलिजिबिलिटी तुमच्यात असू द्या.
अरे वा.
Thank you.
आणि नेल्सन मंडेलाचं काय सांगितलं?
Nelson Mandela जो होता तो वर्णभेद करू नका, म्हणजे रंग मॅटर करत नाही बा.
आफ्रिका. ब्लड ब्लड.
हा, तर माझं असंच म्हणणं आहे की उद्या जर आमच्यापैकी एखादा जर धारातीर्थी पडला किंवा जर त्याला ब्लडची आवश्यकता भासली तर कलर त्या ठिकाणी मॅटर करत नाही.
हा हा <laughs>
तुमच्या बॉडीमध्ये असलेला ब्लड ग्रुप A, AB plus, whatever जो काय असेल तो, तर आपण काय करा, संगनमत वाढवा आणि इतरांना ऑलवेज हेल्पिंग हँड देत चला.
हा हा म्हणजे वर्णभेद म्हणतात ते म्हणतायत हे. म्हणजे मी ह्यांना म्हणताना मी म्हणलं म्हणजे माणसाला राग येतो एखाद्या माणसाला नाव ठेवलं तर.
येस,
तर हे राग नाही येतं. ह्यांनी सांगितलं की बोलता बोलता की नेल्सन मंडेला हा साऊथ आफ्रिकेचा, तो ब्लॅक आहे, पण एखाद्या माणसाला रक्ताची जरूरत पडली बी प्लस त्यांचा असेल माझा असेल तर आम्ही दोघं एकत्र आपले एकमेकाला रक्त डोनेट करू शकतो.
येस, ऑलवेज ऑलवेज ऑलवेज.
तर अशा एका महान व्यक्तीला मी भेटलो, कमांडो विनोद हिवाळे यांना भेटलो, फार मोठी ऊर्जा मिळाली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
बोला जोरात म्हणायचं आता, येतात येतात जोरात म्हणा, येतात येतात, चला येणार.
हा, जय मल्हार, जय मल्हार.